कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
शिरशिंगेचे माजी सरपंच सुरेश शिर्के यांच्या नेतृत्वाखाली गोठवेवाडी येथील उबाठा गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा मंडल अध्यक्ष रवींद्र मडगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरीनाथ राऊळ, सांगेली सरपंच लव भिंगारे, सरपंच दीपक राऊळ, उपसरपंच सचिन धोंड तसेच शक्ती केंद्र प्रमुख संदीप राऊळ, बूथ अध्यक्ष गणपत राऊळ, नारायण राऊळ, अमित राऊळ, प्रशांत देसाई, गणपत राणे, संतोष चव्हाण, कृष्णा चव्हाण, उत्तम शिर्के यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याचबरोबर धोंडवाडी येथील ठाकरे गटाचे शाखा प्रमुख सुहास धोंड, परबवाडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य रवींद्र परब, सत्यवान परब, आबा परब यांच्यासह परबवाडी येथील अनेक ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील सुरेश शिर्के यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद गोठवेवाडी आणि परिसरात अधिक वाढली आहे, असं मत उपस्थित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी नव्यानं प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सुरेश शिर्के यांनी आपल्या समर्थकांसह भाजपात प्रवेश केल्यामुळे आगामी काळात पक्षाचं कार्य अधिक प्रभावीपणे पुढे जाईल, असा विश्वास रवींद्र मडगावकर यांनी व्यक्त केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.